We'll भारतीय जनता पक्षाचे आमदार नितेश राणे यांनी नुकतेच मुस्लिम समाजाविरुद्ध एक वादग्रस्त विधान केलं होतं त्यांचा खरपूर समाचार भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक शहराचे सरचिटणीस हाजी इसाक पानसरे यांनी घेतलाय आमदार नितेश राणे यांनी कुठल्याही प्रकारचं चुकीचं वक्तव्य करू नये यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखवत आहेत तसेच आमचा हडपसर विधानसभा मतदारसंघामध्ये बहुतांश म्हणजेच जवळपास चाळीस टक्के मुस्लिम समाज या ठिकाणी आहे आम्हाला अशा वेळी मतदारसंघात पक्षाचं काम करणं कठीण होत आहे या भागामधील नागरिक आम्हाला जा विचारताय त्यामुळे पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी गृहमंत्र्यांनी आणि मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावं आणि अशा वादग्रस्त नेत्यांची हकालपट्टी करावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे मंदिर मस्जिद हे पूजा आणि प्रार्थना करण्याचे पवित्र ठिकाण आहेत आपल्यामध्ये हिंमत असेल तर मैदानामध्ये या असे प्रतिआवाहन त्यांनी आमदार नितेश राणे यांना आहे तुम्हाला एक सांगायचंय का जे आता आमच्या समाजाबद्दल जे वक्तव्य केले नितेश राणेंनी ते सदर्व चुकीचे त्यांनी हे सांगितलं की समाजामध्ये आम्ही मस्जिद आम मध्ये घुसून मारणार मारणार बरोबर आहे कशासाठी कशासाठी मारणार काय करणार काय संबंध मारायचा आम्ही आता गेल्या वीस वर्षापासून भाजपमध्ये काम करतोय आम्ही तळागाळातून आम्ही काम करतो समाजामध्ये काम करतोय समाजामधली लोक विचारतात आम्हाला याशी वक्तव्य करतात म्हणून यांचं असं जर बोललं असं तर यांच्यावर व मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी ह्याच्यावर कडक कारवाई करावी कर, कर, यांना नोटीस द्यावी यांना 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 अधिकार नाही यांना असं समाजाबद्दल सा, बोलायचा का हा जो भाग आमचा हडपसर मतदारसंघ जो आहे हा जवळजवळ नाही म्हटलं तरी चाळीस टक्के मुस्लिम इथं चाळीस टक्के मुस्लिम असल्यामुळे आम्हाला इथं आम्ही तीन नगरसेवक भाजपचे निवडून दिले आमदार निवडून दिले आम्हाला समाजामध्ये बरीचशी लोक आहे आमच्या संघ जोडणारी जे मुस्लिम युवा वर्ग आहे आम्ही त्यांना घेऊन सगळं काम करतो जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल आमच्या समाजाबद्दल तर खूप वाईट परिस्थिती आहे ह्याची दखल घ्यावी मार्गदर्शक आमचे पक्षाचे नेते बावनकुळे साहेबांनी अध्यक्षांनी गृहमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीसांनी परत त्याच्यानंतर एकनाथ शिंदेनी त्यांना आत्ताच काही करावं कारण का पुढं आम्हाला विधानसभा आहे महापालिका आहे नगरपालिका आहे जिल्हा परिषद आहे आम्हाला सगळ्यांना समाजाला आम्हाला सांगायचं असतं समाजामध्ये फिरायचं असतं जर हे जर असे जर वक्तव्य करत असेल तर खूप चुकीचे आत्ता आलेले पक्षामध्ये जरी आमदार खासदार जरी असल तर ते आत्ता पक्षामध्ये आलेले ना आत्ता येऊन जर ते पक्षाचं जर वातावरण जर खराब करत असेल तर खूप चुकीची गोष्ट आहे माझी एक विनंती आहे का मी अल्पसंख्याक मुस्लिम कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाचे काम करतो त्याच्यामुळे त्यांनी तात्काळ त्यांना लगाम लागावी मस्जिद आणि मंदिर ही घुसायची जागा नसते मंदिरामध्ये पूजा करायची असते मस्जिद मध्ये नमाज पडायची असते जर नितेश राणेना एवढीच हे म्हणा मैदानात ये मैदानात येऊन मग कळू कोण किती ताकद आहे कोणाची जय हिंद जय महाराष्ट्र नितेश राणे यांनी मुस्लिम बांधवांच्या विरोधामध्ये मस्जिदमध्ये घुसून मारू जे स्टेटमेंट दिलेलं आहे त्या स्टेटमेंटच्या विरोधाचा आम्ही निषेध करतो खऱ्या अर्थानं पाहिलं तर इसाकबाईक हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहेत परंतु समाजप्रथम म्हणून ते सुद्धा त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत नितेश राणेसाहेब आपण लोकांची गर्दी जमवण्यासाठी हिंदुत्व सिद्ध करण्यासाठी एखाद्या समाजावरती समाजाच्या लोकांवरती हांची मारण्याची भाषा जी तुमची आहे ती तुमची सत्तेची मगरुरी आहे आणि ती मगरुरी ही महायुती ते जे पुढारी आहेत राजकारणी आहेत हे यांना सत्तेचा माज आहे आणि तो माज त्यांचा येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच जनता मोडून काढेन पण राणेसाहेबांना राणे राणेसाहेब तुम्ही जसं घुसून मारण्याची भाषा करता घुसून तो कोणीही कोणाला मारू शकतं परंतु आपण सत्तेच्या आडून अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं दुसऱ्या समाजाच्या भावना दुखवणं हे अतिशय चुकीचं व निंदनीय मी याचा निषेध करतो त्याचबरोबर आमच्या बीडमध्ये आता जी घटना घडली एक चिमुकलीवर जो अत्याचार झाला आम्ही त्यासुद्धा घटनेचा जाहीर असा निषेध करतो आणि मुस्लिम बांधवांच्या जेव्हा जेव्हा भावना दुखावल्यात किंवा इतर महिलांवरती मुलींवरती जे अत्याचार झालेत तेव्हा तेव्हा आम्ही एक समाजाचा घटक म्हणून त्यांच्याबरोबर उभे आहोत आणि कायम उभे राहू कुठल्याही समाजाच्या भावना दुखवतील अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून आपण शकत नाहीत तर तुम्ही एखाद्या पक्षाची चाटुगिरी करण्यासाठी या पद्धतीचं स्टेटमेंट दिलंय मी तुमचा निषेध करतो आणि पक्षाने तुमच्यावरती कारवाई करून तुमची अकलपट्टी करावी असं या ठिकाणी जाहीरपणे सांगतो आणि थांबतो जय हिंद जय जै महाराष्ट्र जय भीम अमोल उदमले सह हर्षल तास पुणे